डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बिरसा मुंडाचा, बिरसा मुंडाचा, श्यामादादा कोलामाचा, श्यामादादा कोलामाचा, बिगर सातबारा शेतकरी संघटनेचा, मानवी हक्क सुरक्षा दलाचा, मानवी हक्क सुरक्षा दलाचा. सर्वांसाठी शेतीचं धोरण घोषित झालंच पाहिजे. लोकांच्या कब्जात असलेल्या जमिनी, वनजमिनी ज्या शेती प्रयोजनासाठी आहेत, ह्या जमिनीचं राखीव वन म्हणून गठीत करण्यासाठी जो उपक्रम इथं वन विभागामार्फत चाललेला आहे, तर ते राखीव वन जमीन गठीत करण्याबाबत जाहीरनामा प्रसिद्ध केल्यावर ज्या ज्या लोकांचा त्या जाहीरनाम्यावर आरोप असेल, आक्षेप असेल, अशा जमिनीच्या अशा वन जमीनधारकाच्या आरोपावर आणि आक्षेपावर महसूल आणि वन विभागाने, उपवन संरक्षकांनी, राखीव वन जमाबंदी अधिकाऱ्यांनी विचार करणे गरजेचे असताना सुद्धा वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील आमखेडा येथील बौद्ध आणि पारधी समाजाच्या लोकांच्या ताब्यात वर्षानुवर्ष परंपरागत जी काय वन वन विभागाची जमीन होती ती वन जमीन राखीव करण्याबाबत जी प्रोसिजर चालू असताना भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीसच्या कलम सहा प्रमाणे त्या गावामध्ये जाहीरनामा गठीत झाला. गट जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आल्यावर त्या जाहीरनाम्यावर शशिकला श्रीराम ताजने, रंजना भगवान खडसे, सूर्यभान सुदाम ताजने, त्यानंतर दरेभान केशव चव्हाण हे फासेपारधी समाजाचे आहेत. त्यानंतर वंदनाबाई साहेबराव ताजने, छायाबाई विकास बनसोड, आनंदा नामदेव ताजने आणि गौतम मोतीराम ताजने व शशिकला मोतीराम ताजने या सर्व वन जमीनधारकांनी त्या जाहीरनाम्यावर आक्षेप नोंदवला हो असल्याचे आमच्या संघटनेकडे त्यांनी तक्रार केली. त्या तक्रारीच्या अनुषंगानं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे हा आक्षेप आम्ही रितसरपणे नोंदवून त्याच्या पोचपावत्या सुद्धा उपलब्ध केलेल्या आहेत. भारतीय लोकशाहीमध्ये आम्ही नोंदवलेल्या आक्षेपावर जर कोणत्याच प्रकारची कार्यवाही होत नसेल तर निश्चित स्वरूपात आमच्या न्याय हक्कावर संविधानात्मक अधिकार जो आम्हाला प्राप्त झालेला आहे तो अधिकार आणि त्या अधिकारावर वन विभागाकडून निश्चित स्वरूपात गदा आणण्याचं काम इथलच्या वन विभागाच्या प्रशासनाने केलेलं आहे. मौजे आमखेडा, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम, ज्या ज्या लोकांनी राखीव वन गठीत करण्यासाठी जाहीर झालेल्या प्रसिद्धीनाम्यावर जाहीरनाम्यावर आक्षेप नोंदवलेला आहे, या आक्षेपाची चौकशी करून त्यांच्या ताब्यात असलेल्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनी कशा पद्धतीने वगळून त्या शेतीसाठीच राहिल्या पाहिजेत. राखीव वन जर गठीत करायचं असेल तर आमची त्याला हरकत नाही, वृक्ष लागवड करत असेल तर त्याला सुद्धा आमची हरकत नाही.
शासनाच्या विविध प्रयोजनासाठी जर जमिनी देत असेल त्याला सुद्धा आमची हरकत नाही, परंतु आमच्या लोकांच्या ताब्यात असलेल्या जमिनी दरवर्षी वंशा वर्षानुवर्ष ते पेरून खात असतील, पेरणी करत असतील, पेरणी आणि वैतीलायक जर नि-, जमिनी निष्कासित करण्याचा प्रयत्न झाला तर तो प्रयत्न आम्ही सहन केला जाणार नाही. इथलच्या शासनासहित प्रशासनाने त्याची दखल घेणं अत्यंत गरजेचं आहे. अशाच पद्धतीचं आमखेडा तालुका मालेगाव जिल्हा वाशिम या गावच्या प्रकरणासारखी महाराष्ट्रामध्ये कुठंच पुनरावृत्ती होऊ नये यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री गृहमंत्री तथा आपले देवेंद्र फडणवीस, त्यानंतर वनमंत्री सुधीर मुनगंटीवार सहित नागपूरला जे मुख्य कार्यालय आहे वन विभागाचं त्यांच्याकडे आम्ही रितसराचा पाठपुरावा करणार आहोत. आमखेडा तालुका मालेगाव जिल्हा वाशिम या गावच्या या गावामध्ये जो राखीव वन गठीत करण्यासाठी प्रयोग झाला त्याची पुनरावृत्ती महाराष्ट्रात कोणत्याच गावात झाली नाही पाहिजे याची दखल घेण्यासाठी इथं आता आम्ही बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत नितीनजी गडकरी, जे केंद्रीय मंत्री आहेत, या महाराष्ट्रातले विदर्भातले जबाबदार हे राज्याचे आणि केंद्राचे मंत्री नागपुरामध्ये आहेत आणि भरघोस मतांनी त्यांनी जनतेला जनतेने त्यांना निवडून दिलेला आहे. आमच्या मागण्या त्यांनी केंद्र आणि राज्य सरकारकडे सादर कराव्या, त्याच्यावरती सकारात्मक भूमिका घ्यावी यासाठी आता आमच्या गरीब लोकांना दिल्लीपर्यंत प्रवास करणं योग्य नाही म्हणून निवडून दिलेले खासदार आम्ही त्यांच्या मतदारसंघातील लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या मूळ समस्या, जमिनीच्या समस्या, आदिवासींच्या समस्या आणि ओबीसी लोकांच्या समस्या, वन जमीनधारकांच्या समस्या, ह्या समस्या मंत्री महोदयांनी केंद्राच्या निदर्शनात आणून द्याव्या, राज्य जे उपमुख्यमंत्री त्यांनी राज्य सरकारच्या निदर्शनात आणून द्याव्या आणि जोपर्यंत शासन स्तरावरून शासन निर्णय निर्गमित होणार नाही जमिनी नियमानुकूल करण्यासाठी तोपर्यंत प्रशासकीय यंत्रणेला जमिनी नियमानुकूल करता येत नाही. कारण आम्ही महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे यांचे अनुयायी आहोत, बाबासाहेबाला मानणारे लोक आहोत, कायद्याला मानणारे लोक आहेत. त्यामुळं जोपर्यंत शासन निर्णय निर्गमित होणार नाही तोपर्यंत प्रशासकीय यंत्रणेला अतिक्रमण जमिनी नियमानुकूल करता येणार नाही. तर प्रामुख्याने आज मी विभागीय आयुक्त नागपूर यांची भंडारा जिल्ह्यातील आमच्या तुमसर तालुक्यातील जे काही आमच्या संघटनेचे सभासद आहेत, शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्याच्या समस्या घेऊन मी विभागीय आयुक्त कार्यालय नागपूर येथे जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत नितीनजी गडकरी, जे केंद्रीय मंत्री आहेत, या महाराष्ट्रातले विदर्भातले जबाबदार हे राज्याचे आणि केंद्राचे मंत्री नागपुरामध्ये आहेत आणि भरघोस मतांनी त्यांनी जनतेला जनतेने त्यांना निवडून दिलेला आहे. आमच्या मागण्या त्यांनी केंद्र आणि राज्य सरकारकडे सादर कराव्या, त्याच्यावरती सकारात्मक भूमिका घ्यावी यासाठी आता आमच्या गरीब लोकांना दिल्लीपर्यंत प्रवास करणं योग्य नाही म्हणून निवडून दिलेले खासदार आम्ही काय त्यांना निवडून दिल्लीमध्ये मौज मस्ती करण्यासाठी निवडून दिलेलं नाही.
त्यांच्या मतदारसंघातील लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या मूळ समस्या, जमिनीच्या समस्या, आदिवासींच्या समस्या आणि ओबीसी लोकांच्या समस्या, वन जमीनधारकांच्या समस्या, ह्या समस्या मंत्री महोदयांनी केंद्राच्या निदर्शनात आणून द्याव्या, राज्य जे उपमुख्यमंत्री त्यांनी राज्य सरकारच्या निदर्शनात आणून द्याव्या. आणि जोपर्यंत शासन स्तरावरून शासन निर्णय निर्गमित होणार नाही जमिनी नियमानुकूल करण्यासाठी, तोपर्यंत प्रशासकीय यंत्रणेला जमिनी नियमानुकूल करता येत नाहीत. कारण आम्ही महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे यांचे अनुयायी आहोत, बाबासाहेबाला मानणारे लोक आहोत, कायद्याला मानणारे लोक आहेत. त्यामुळं जोपर्यंत शासन निर्णय निर्गमित होणार नाही तोपर्यंत प्रशासकीय यंत्रणेला अतिक्रमण जमिनी नियमानुकूल करता येणार नाही. तर प्रामुख्याने आज मी विभागीय आयुक्त नागपूर यांची भंडारा जिल्ह्यातील आमच्या तुमसर तालुक्यातील जे काही आमच्या संघटनेचे सभासद आहेत, शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्याच्या समस्या घेऊन मी विभागीय आयुक्त कार्यालय नागपूर येथे केलेलं आहे. त्या निवेदन सादर करत असताना माझ्यासोबत मायाबाई बोपचे, त्याच्यानंतर सत्वशीलाबाई, आमचे धुर्वे काय ना धुर्वेजी आणि सर्व शिष्टमंडळ घेऊन आम्ही नागपूर विभागीय आयुक्तांशी चर्चा केली. त्यांनी त्यांना आम्ही अशी विनंती केली की नागपूर विभागात भंडारा, गोंदिया, गडचिरोली, वर्धा या पाचही जिल्ह्यात ज्या ज्या लोकांच्या ताब्यात जमिनी आहेत त्या जमिनीचा सन दोन हजार चोवीसचा खरीप हंगामामध्ये अहवाल, पेरणी किती हेक्टर जमिनीवर पेरणी झालेली आहे त्याचा अहवाल पटवारी यांच्या मार्फत सादर करा आणि जमिनी नियमानुकूल करण्यासाठी शासनाकडे मार्गदर्शन मागा अशी विनंती केलेली आहे. त्या विनंतीला मान देऊन त्यांनी भंडारा जिल्ह्यातील मी यांचा सगळा प्रतिवेदनात्मक अहवाल बोलावू, त्यांना पत्रव्यवहार करेल असं मला आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. यावरती आम्हाला आमच्यासोबत लेखी व्यवहार करणार नाही तोपर्यंत संविधान चौकामध्ये, परंतु आम्ही आमचं आंदोलन संविधानात्मक मार्गाने महामानव बाबासाहेब आंबेडकरांच्या चरण स्पर्शाची, महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पायथ्याशी बसून आम्ही आमचा हा लढा निरंतर चालू ठेवणार आहे. शासन स्तरावरून शासन निर्णय होण्यासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सकारात्मक आमच्यासोबत चर्चा करून त्याच्यातून मार्ग काढणार नाहीत किंवा सरकारची बोलणं करणार नाहीत तोपर्यंत आमचं हे आंदोलन सुरूच राहणार आहे. कारण आता होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुका आहेत, आचारसंहिता लागण्याच्या पूर्वीच त्यांनी ही या हे शेतीचं धोरण घोषित करावं अशी आमची त्यांच्याकडे मागणी आहे. माझ्यासारखे असंख्य लोक चार वर्ष अकरा महिने पंधरा दिवस सतत लोकांच्या प्रश्नावरती न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरतो आम्ही आणि महत्वाचे जे प्रश्न घेऊन जातो या मूळ प्रश्नाकडे त्यांचं हेतुपुरस्सर दुर्लक्ष करतात. कारण हा प्रश्न आदिवासींचा आहे, हा प्रश्न दलितांचा आहे, हा प्रश्न गावाकुसाबाहेर राहणाऱ्या माणसाचा आहे, हा आदिवासी बहुलवस्तीत राहणाऱ्या माणसाचा आहे. या प्रश्नाकडे हेतुपुरस्सर ते दुर्लक्ष करतात. म्हणजे आम्हाला ज्याची अपेक्षा आहे सरकारकडून त्या अपेक्षा त्या अपेक्षा आमच्या पूर्ण होत नाहीत. त्या तीन जबाबदार मंत्र्याच्या सरकारने सर्वांसाठी शेती दोन हजार चोवीसचं धोरण घोषित करून आमच्या दलित आदि दलितांच्या ताब्यात असलेल्या जमिनी, ओबीसीच्या ताब्यात असलेल्या जमिनी, त्याच्यानंतर आदिवासी लोकांच्या ताब्यात असलेल्या जमिनी ज्या शेती प्रयोजनासाठी आहेत, अशा शेती प्रयोजनासाठी असलेल्या जमिनी त्या जमिनी नियमानुकूल करण्यासाठी एक धोरणात्मक पद्धतीचा शासन निर्णय निर्गमित करावा, जेणेकरून या लोकांच्या ताब्यात असलेल्या ज्या जमिनी आहेत ज्या वर्षानुवर्ष पेरणी करून खातात, त्याच्यावरती मशागत करतात, अशा जमिनी कसणाऱ्याचं नाव गाव नमुना सातबारा अभिलेखामध्ये नाव नोंद करण्यासाठी एक धोरणात्मक पद्धतीचा शासन निर्णय निर्गमित करावा, या प्रमुख मागणीचं निवेदन घेऊन नागपूर हे एक संविधान चौक हा एक चळवळीचं ऊर्जा केंद्र आहे. या संविधान चौकातून आम्ही इथं राहणारे जे जबाबदार केंद्राचे मंत्री नितीन गडकरी साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, विरुद्ध हे महाराष्ट्राचे जबाबदार आणि तोलामोलाचे मंत्री लोक आहेत, यांनी यांच्या गरीब आमच्या गरीबाच्या प्रश्नाकडे अक्षम्य प्रमाणात दुर्लक्ष केलं.
काहीही
म्हणून त्यांचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही मानवी हक्क सुरक्षा दलाचे प्रदेशाध्यक्ष अशोक तिडके, विदर्भ अध्यक्ष सुनीलजी मिसाळ, आमचे ओबीसी नेते देवरावजी वाटगुरे, श्यामादादा कोलाम ब्रिगेडच्या सौ इंदिरा बोंद्रे, अजय भाऊ खाडे, अजयजी मडपे आणि आमच्या सगळ्या बिगर सातबारा शेतकरी संघटनेच्या महिला पुरुष यांनी वीस तारखेपासून इथं बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे.
यानंतर
जोपर्यंत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नितीनजी गडकरी या प्रश्नावरती सकारात्मक चर्चा करणार नाही तोपर्यंत आता आम्ही हे आंदोलन बेमुदत करणार आहे.